नालंदा विद्यापीठ कुणाला हे सांगण्याची गरज पडत नाही की हे काय होतं जगातल्या प्राचीन आणि सर्वात मोठ्या विद्यापीठांपैकी एक म्हणजे नालंदा सध्या नालंदा चर्चेत आहे कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नालंदा विद्यापीठाच्या नव्या परिसराचं उद्घाटन केलं एकेकाळी एक ज्ञान आणि शिक्षणाचं जागतिक केंद्र असलेल्या भारताला पुन्हा एकदा त्याचा वैभव मिळवून देण्यासाठी सरकारचा हा प्रयत्न आहे पण इतकं भव्य दिव्य विद्यापीठ नष्ट कसं झालं नालंदावर कोणी हल्ला केला होता का की नालंदामधील वरिष्ठांच्या अंतर्गत वादांमुळे त्याचं नुकसान झालं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजा नालंदा विद्यापीठ हे सध्याच्या बिहारमध्ये होतं हे विद्यापीठ उभारण्याचं श्रेय गुप्त साम्राज्याला जातं गुप्त सम्राट समुद्रगुप्त आणि पहिला कुमारगुप्त यांच्या पुढाकाराने तिसऱ्या ते चौथ्या शतकात हे विद्यापीठाची स्थापना झाली होती काही अभ्यासक हे विद्यापीठ उभारण्याचं श्रेय बौद्ध आचार्य नागार्जुन यांचं शिष्य आर्य देवाला देतात एकदा उत्खनन करताना सापडलेल्या मुद्रेवर स्त्री नालंदा महाविहार आर्य भिक्षु संघस्य असं लिहिलेलं होतं आणि तिच्या दोन्ही बाजूंवर सारनाथचं सा धम्मचक्र होतं त्यामुळे हे बौद्धांनी उभारल्याचंही सा सांगतात सम्राट हर्षवर्धनच्या काळात हे विद्यापीठ भरभराटीला आलं होतं हे जगातलं पहिलं निवासी विद्यापीठ मानलं जातं या विद्यापीठात आशियाभरातून आलेले जवळपास दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते तर विद्यापीठाच्या ग्रंथालयात हजारो हस्तलिखित ग्रंथ होते नालंदा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात प्रामुख्याने वैद्यकशास्त्र सांख्यदर्शन तर्कशास्त्र आयुर्वेद ज्योतिषशास्त्र अध्यात्म बौद्धपंथाचं तत्वज्ञान असे अनेक विषय प्रतिष्ठित विद्वानांकडून शिकवले जात होते स्वतः आर्यभट्ट या विद्यापीठाचे प्रमुख राहिले आहेत तसेच धर्मपाल जीन मित्र प्रभामित्र चंद्रपाल शांतरक्षित आर्यदेव वसुबंधू असे अनेक तज्ञ आचार्य विविध विषय शिकवायचे विद्यापीठाचा परिसर अनेक चौरस मैल क्षेत्रफळात पसरलेला होता या ठिकाणी भव्य इमारती होत्या तीनशे खोल्यांचं वसतिगृह होतं ज्यामध्ये तीन हजार विद्यार्थी राहत होते खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी उंच मनोरे होते धर्मगंज नावाचं मोठं ग्रंथालय होतं जिथे विविध विषयांवर लाखो होती या ग्रंथालयाच्या तीन विभागांना रत्नसागर रत्नरंजक आणि रत्नोदधी अशी नावं होती चीन कोरिया तिबेट मधील विद्यार्थी इथे शिकायला यायचे इतकंच काय तर जगप्रसिद्ध प्रवासी युएन सांग सुद्धा इथे शिकले असल्याचा उल्लेख आढळतो ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि युरोपमधील सर्वात जुनं असलेल्या बोलो विद्यापीठाच्या आधी जवळपास पाचशे वर्ष विद्यापीठ अस्तित्वात होतं नालंदामध्ये शिकवलं जाणारं तत्वज्ञान आणि धर्माविषयीचा दृष्टिकोन यामुळे आशियातील संस्कृतीला आकार मिळाला पण कालांतराने नालंदामध्ये आपापसात आप वाद व्हायला लागले याचं एक प्रमुख कारण म्हणजे तांत्रिक शिक्षण पद्धती सुद्धा इथे शिकवली जाऊ लागली ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनावर त्याचा परिणाम व्हायला लागला याच दरम्यान विद्यापीठावर आक्रमणाची सुरुवात व्हायला लागली सर्वप्रथम नालंदावर आक्रमण केलं यानंतर बंगालच्या गौदस राजवंशाने आक्रमण केलं आणि अखेरीस इस्लामिक आक्रमक बख्तियार खिलजीने अकराशे त्र्याण्णव दरम्यान नालंदावर आक्रमण केलं ज्यामध्ये जवळपास हे भव्य विद्यापीठ पूर्णपणे नष्टच झालं असं म्हणतात की या विद्यापीठाचं ग्रंथालय कित्येक महिने जळत होतं आक्रमणाच्या बेचाळीस वर्षानंतर इसवी सन बाराशे पस्तीस दरम्यान एका त्या चाग लुत्सावा नावाच्या तिबेटी माणसाने विद्यापीठाला भेट दिली होती त्याने दिलेल्या माहितीनुसार सगळं भस्मसात झालं होतं मात्र तरीही याच ठिकाणी काही आचार्य अजूनही अध्ययन करत होते तसेच एक नव्वद वर्षांचे आचार्य राहुल श्रीभद्र हे सत्तर विद्यार्थ्यांच्या एका तुकडीला शिकवत होते सध्या संपूर्ण विद्यापीठ भग्नावस्थेत आहे केवळ काहीच अवशेष शिल्लक आहेत जे आपल्याला पाहायला मिळतात भारताचा महान वारसा शेकडो वर्ष मातीखालीच होता शिक्षणाची जननी असलेल्या आपल्या भारत देशाचा हाच दिव्य इतिहास पुन्हा सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न तर सरकार करत आहे भारताच्या प्राचीन इतिहासातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजा लाईक शेअर फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका